नमस्कार, गुड मॉर्निंग. मी ऋतुजा कदम. सातचा अलार्म या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यासह देश विदेशातील घडामोडींचा वेगवान स्वरूपात आढावा घेणार आहोत आणि काही महत्त्वाचे अपडेट सविस्तर पाहणार आहोत. मात्र त्यापूर्वी एक नजर हेडलाईन्सवर. नगर परिषद आणि नगरपंचायतींसाठीच्या निवडणुकीसाठी प्रचाराचा आज शेवट. आज रात्री दहा वाजेपर्यंत करता येणार प्रचार, उद्या मतदान. राज्यातील वीस नगर परिषदांच्या निवडणुका पुढे ढकलल्या. न्यायालयीन याचिका प्रलंबित असल्यामुळे निर्णय. रत्नागिरी, पुणे, धाराशिव, सोलापूर आणि चंद्रपूरचा समावेश. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या सभांचा धडाका. पैठणमधील सभांसाठी आज दोन्ही नेते संभाजीनगरमध्ये. खासदार संजय राऊत यांची आज पत्रकार परिषद. आजारी असल्यामुळे माध्यमांपासून दूर असलेल्या राऊतांची तोफ धडाडणार. आजपासून संसदेचं हिवाळी अधिवेशन. मतचोरी, वंदे मातरम, नवी दिल्ली हवा प्रदूषण या मुद्द्यांवरून खडाजंगी होण्याची शक्यता. गुटखा आणि पान मसाल्यावर सेस लावला जाणार. अर्थमंत्री निर्मला सीतारामन लोकसभेमध्ये विधेयक सादर करणार. बार्शी लातूर महामार्गावर भीषण अपघात, पाच जण जागीच मृत्यू तर दोघे गंभीर जखमी. मुंबईतील अकरा विभागात आज आणि उद्या पाणीपुरवठा बंद. जलवाहिनीच्या कामासाठी काही ठिकाणी पाणीपुरवठा कमी दाबानं होणार तर काही विभागांचा पाणीपुरवठा पूर्णतः बंद. दिटवाह चक्रीवादळाचा काल तामिळनाडूत हाहाकार. आज चक्रीवादळाची तीव्रता कमी होण्याचा अंदाज. दोनशे चौतीस घरं उद्ध्वस्त तर सत्तावन्न हजार हेक्टर शेती पाण्याखाली.